नमस्कार, मी दिव्या, आपण पाहताय तरुण भारत. गोवा निसर्ग, समुद्र आणि नाईट लाईफसाठी प्रसिद्ध, पण शनिवारी रात्री या गोव्यामध्ये भीषण दुर्घटनेचा सामना करावा लागला. हडपडे येथील बर्चबाय रोमिओ लेन या अलिशान क्लबमध्ये रात्री 11:45 वाजता अचानक आग लागली आणि पाहता पाहता संपूर्ण क्लब ज्वाळांच्या खाईत सापडला. ही आग इतकी भीषण होती की 2 मजली इमारतीत अडकलेल्या लोकांना बाहेर पडायला वेळही मिळाला नाही. या अग्नितांडवात तब्बल 25 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. मृतांमध्ये 4 पर्यटक, क्लबमधील 14 कर्मचारी आणि इतर 7 जणांचा समावेश आहे. या आगीत 6 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. काहींचा मृत्यू होरपळून झाला तर काहींचा धुराच्या गुदमरल्याने झाला. प्राथमिक तपासात ही आग सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे पसरल्याचा संशय व्यक्त होतोय. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. गोव्यावर काळोख पसरणारी ही घटना, मनोरंजनासाठी आलेले पर्यटक आणि रोजीरोटी कमावणारे अनेक कर्मचारी फक्त काही सेकंदात मृत्यूच्या दरीत ढकलले गेले. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत परिस्थितीची पाहणी केली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अपघाताबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेची गंभीर दखल घेत मृतांच्या कुटुंबियांना केंद्र सरकारतर्फे 2 लाख रुपयांची मदत जाहीर केली. तुम्हाला या घटनेबद्दल नेमकं काय वाटतंय ते कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच तरुण भारतच्या यूट्यूब, इन्स्टा, फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.